मित्रांनो नमस्कार. 19 जुलै आणि संध्याकाळचे 7 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान, खास करून मध्यरात्रीच्या नंतर आणि पहाटेच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर मध्यरात्रीनंतर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तर काही जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी देखील होण्याची शक्यता आहे आणि त्याच्या मागचे कारण आपण या ठिकाणी बघितलेलेच आहे की जो बंगालच्या उपसागरामध्ये आणि ओडिसाच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचा जो पट्टा आहे हा आता किंचित उत्तर दिशेने सरकलेला आहे आणि याचाच प्रभाव राज्यावरती कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. राज्यातील बहुतांश भागांमधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प जे पश्चिमेकडून येत होते ते आता पूर्वेकडे म्हणजेच या कमी दाब क्षेत्राकडे ओडिसा, छत्तीसगड या दरम्यान खेचले जात आहे आणि राज्यावरती बाष्पाचा पुरवठा आपल्याला कमी बघायला मिळत आहे आणि याचमुळे रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. सोबतच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा काहीसा परिसर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कोणकोणते ते जिल्हे आहेत हे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल पूर्व विदर्भाचा जो परिसर आहे म्हणजेच गोंदिया आहे, त्यानंतर वारशिवनी आहे, शिवनी आहे, त्यानंतर घोटी आहे, भंडारा, गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. खास करून मध्यरात्रीनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर डोंगरगड, अंबागड चौकी, दुर्गा आहे, धामतरी आहे, कांकेर आहे, कापसी आहे, गडचिरोली, देसाईगंज या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. ऑरेंज अलर्ट हा कापसी ते अंबागड चौकी दरम्यान, तर गोंदियाच्या काही दक्षिणेकडच्या परिसरामध्ये सुद्धा येलो ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी चंद्रपूरचा आसपासचा परिसर, सोबतच त्यानंतर ताडोबा आहे, उमरेड आहे, वर्धा आहे, त्यानंतर नागपूर आहे. एक मिनिट, हे रिव्हर्स झालं. यामध्ये चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, त्यानंतर नागपूर आहे, भंडारा आहे, सोबतच कोंढाली, वर्धा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे वरुड, संसार, सोबतच कोंढाली या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच नांदेड वाघला, त्यानंतर परभणी, माजलगाव, सैलू, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर या दरम्यान आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळेल. म्हणजेच रिमझिम स्वरूपाच्या पावसाचे ढगाळ वातावरण या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. या भागामधून सुद्धा पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुसद, उमरखेड, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, कारंजा, वाशिम, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा आणि लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा रिमझिम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज, हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहील. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर सिल्लोड आहे, कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, मालेगाव, धुळे, सोबतच पाचोरा, जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहील. जोरदार पावसाचं वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर पैठण आहे, अहिल्यानगर, जामखेड, बीड, कैज, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बारामती आणि दौंड, सोबतच जामखेड हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर असणार आहे या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. जोरदार पावसाचं वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी आपल्याला मध्यम पावसाचा अंदाज सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर बघायचा झाला तर यामध्ये नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, वळसद आणि औवा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे नंदुरबार, नवापूर, साक्री, शिरपूर, धुळे, औवा, मालेगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो मध्यभाग आहे म्हणजेच कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर किनारपट्टीलगत पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे, म्हणजेच कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये. तर दक्षिणेकडे गोरेगाव, रायगड, चिपळूण यामध्ये सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, त्यानंतर सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण पहाटेच्या दरम्यान म्हणजेच मध्यरात्रीनंतर 3 पासून पुढे, 2 किंवा 3 पासून पुढे आपल्याला पहाटेच्या दरम्यान या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचं येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट सुद्धा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच बेलगाव, गोकाक, त्यानंतर निपणी आहे, रायबाग आहे, जामखांडी, जत, वैजापूर, सांगली, कोडोली या दरम्यानच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाचे वातावरण राहील. तर विटा, कराड, वडूज, सातारा सोबतच पंढरपूर आणि सोलापूर या दरम्यान देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो राज्यावरती कमी अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी जो बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेला कमी दाबाचा पट्ट्याचा जो परिणाम आहे हा आपल्याला राज्यावरती दिसून येत आहे. बऱ्याचशा भागामधून बाष्पाचा जो पुरवठा होता हा कमी होताना बघायला मिळत आहे आणि याच्याच कारणामुळे राज्यावरती पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 19 जुलै रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.